जालन्यात शिवसेनेचे नेते तथा आमदार अर्जुन खोतकर यांना मंत्रिपद मिळावे म्हणून मुस्लिम कार्यकर्त्याने दर्ग्यावर चादर भेट केली. इम्रान खान असे या कार्यकर्त्याचे नाव असून हजरत हाफिज सय्यद अलाउद्दीन जिया चिश्ती दर्ग्यावर इम्रान खानने चादर भेट दिली. तसेच इम्रान खान याने खोतकर यांना मंत्रिपद मिळावे म्हणून सलग 3 दिवसाचा उपवास सुद्धा केला. आज त्याने त्यांचा उपवास सोडला आहे.
हे पहा, काही दिवसापूर्वी मागचे 10 दिवस, इलेक्शनचे 10 दिवस अगोदर मी आता इथं मन्नत मागितली होती की माननीय अर्जुन भाऊ खोतकर हे निवडून जर आले तर मी आता इथं चादर चाडून इथं दान अर्पण करणार म्हणून. तसेच मी आता 3 दिवसाचा उपास पण ठेवला होता आणि आज मी संध्याकाळी इथं उपास पण सोडणार आहे. मला हे बाबाची इतकी खात्री आहे की बाबामुळं हे ते माननीय आमदार बनले साहेब आणि तसंच साहेब आहे तर पुढच्या काही दिवसामध्ये तर मंत्रिमंडळाची पण शपथ घेणार आहे. तसं पण त्यांच्यासाठी मी अजून एक मन्नत घेतली आणि ते जर त्यांनी आता शपथ घेतली मंत्रिपदाची तर मी इथं अजून येईन आणि आल्याच्या नंतर इथलचे जे गोरगरीब लोक आहे त्यांच्यासाठी मी इथं जेवण आणि इथं थंडीचा दिवस आहे त्याच्यात इथं स्वेटर शाल वगैरे इथं त्यांच्यासाठी करणार. मी समाजसेवक शिवसेनेचा एक छोटासा कार्यकर्ता इम्रान पठाण.